श्री स्वामी समर्थ मित्रांनो अन्नपूर्ण मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर नेहमी धनधान्याने भरलेले राहते धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाते त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी त्यामुळे अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते मात्र घरात सख सुख समृद्धीसाठी अन्नपूर्ण देवी ही मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या दिशेला ठेवावी हे देखील तितकेच महत्वाचे आहे घरात मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी तर वास्तुशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये ठेवायची असे तर त्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व दक्षिण अग्नेय कोपरा या दिशेला देवांचा वास असतो म्हणून देवी अन्नपूर्णेची प्रतिमा येथे ठेवल्याने घरात सुखसमृद्धी सौभाग्य नांदते आणि जीवन आनंदी राहते देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतात ज्योतिषशास्त्रानुसार अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवता येईल यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कुटुंबात सुखशांती नांदेल जर तुम्ही स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीची प्रतिमा लावू शकत नसाल तर तुम्ही देवीची मूर्ती पूजागृहात लावू शकता माता अन्नपूर्णेची रोज पूजा करावी रोज देवीला मुगडा नैवेद्य म्हणून अर्पण करावा यामुळे देवी माता प्रसन्न होते आणि त्यांची कृपा कुटुंबावर राहते म्हणून अन्नावर कधीही राग काढू नये ताटावरून उठवणे उठणे ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट आहे माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात पण त्याचे परिणाम मात्र त्रासदायक असतात घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान एखादा माणूस जेवायला बसलेला असतो तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते पती पत्नी मुले कोणीतरी पाहुण्यांपैकी अचानक कोणीतरी विषय काढतो शब्दाला शब्द वाढतो भांडणे सुरू होतात व कोणीतरी रागाने जेवत्या ताटावरून उठून जातो अन्न तसेच राहते अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो नंतर घराला उतरती कळा येते घरचा करता अत्रा, स्त्री बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका त्यांना शांतपणे चार घास खाऊ द्या शत्रू जरी काही खात पीत असेल जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या काहीही बोलू नका अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कोणी असो दोघांनाही अन्नाचा शाप लागतो गरिबीमुळे काही जण भाकरी ब्रेड वडे सामोसे अथवा लाडू वगैरे चोरून खाण्याचा प्रयत्न करतात व शेवटी जमावाकडून मारही खातात मांजरे व प्राणी काही वेळा चोरून दूध पितात म्हणून काही जण त्यांना मारतात अथवा हकलावून देतात चोरी करू नये हे बरोबर असले तरी त्या मुख्या प्राण्यांना काय समजणार एखाद्याच्या तोंडचा घास ओढून घेणे हे शापाला आमंत्रण देते त्यासाठी असे प्रकार करू नका मतभेद वगैरे असतील तर नंतर त्यावर बोलता येते पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नये तसेच कोणाला कोणता सल्ला देऊ नये घर असो व हॉटेल लग्न मुंजीचा कार्यक्रम अथवा कोणताही समारंभ असो लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो व रागा रागाने कसे चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्यांचे अनिष्ट परिणाम जाणू लागतात यासाठी जेवण्यापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्रहुती दिली जाते व काही शिते ज्ञात अज्ञात जीवासाठी काढून ठेवण्यासाठी प्रथा आहे मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते अन्नपूर्ण देवी प्रसन्न राहावी संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे घर धनधान्याने भरलेले असावे सर्वांची भरभराट व्हावी हा त्या मागील हेतू असतो अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलला सप्लाय करणारे हात अन्न असताना असणारी कोणतीही व्यक्ती असो त्याचे चांगले वाईट विचार हातात धरलेले असतात ते अन्न असेल तर करू नये मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय अन्नाच्या नासाडीने अन्न अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक ठरतात हे दूर दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे अतिथी भव ही म्हणही त्यासाठीच वापरतात कावळे चिमण्या कबुतरे कुत्रे मांजरी गाई व इतर मुख्य जनावरांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईचा अर्धा भाग हा त्यांना जातो असं नाही आपली कमाई त्याने अजून वाढत जाते ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतो अपघात होत नाही व झालास तरी त्यातून सही सलामत सुटका होते अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात राहती वास्तूही शांत राहते स्वतःची आध्यात्मिक शक्ती वाढते जेव्हा पृथ्वीवर अन्न किंवा धान्य नव्हते तेव्हा लोकांना भूक आणि तहान लागली होती आनंद अनुभवण्यासाठी पृथ्वीवरील लोक भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाकडे प्रार्थना करत होते अन्न शोधण्याचा प्रयत्न करत होते तथापि पृथ्वीवर भूकेने व्याकुळ झालेल्या लोकांची वाईट परिस्थिती पाहून भगवान विष्णू आणि ध्यानस्थ भगवान शिवाकडे गेले कमतरतेमुळे पृथ्वीवर लोक मरत असल्याची समस्या त्यांनी उघड केली जेव्हा भगवान शिवांनी लोकांची परिस्थिती ऐकली तेव्हा ते, ते पृथ्वीवर उतरले आणि तेथे फिरले मग देवी पार्वती यांनी देवी अन्नपूर्णेचे रूप धारण केले जेव्हा भगवान शिव दुःखी होते दुसरीकडे भगवान शिवाने स्वतःला भक्त म्हणून मुखवटा घातला मा अन्नपूर्णा यांच्याकडून सर्व अन्न आणि आवश्यक गोष्टी मिळवल्या आणि त्या पृथ्वीवरील लोकांना दिल्या तेव्हापासून लोक अन्नपूर्णा देवीची उपासना करू लागले आणि अन्नपूर्णा पूजा करू लागले आणि मा अन्नपूर्णा बद्दल कृतज्ञता व्यक्त करू लागले शिवाय अन्नपूर्णा पूजेत विशेषतः काशी विश्वनाथ मंदिरात भगवान शिव अन्नपूर्णा मा अन्नपूर्णा यांच्या हातात एक वाकड ठेवून अन्न मागतात आणि ते लोकांपर्यंत पोहचतात आपल्या देवभाऱ्यात अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे पार्वती माता होय संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्ण देवी करते म्हणून दररोज घराघरात तिची पूजा केली आदि शंकराचार्य अन्नपूर्ण स्त्रोत असेल तिचे सुंदर आणि अर्थपूर्ण वर्णन केलेले आहे आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती देतात त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी प्रार्थना करावी हे अन्न पूर्ण माझ्यावर प्रसन्न हो मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवले आहे त्यात सात्विकता येऊ दे ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे माझ्या मनात मातृभाव जागा हो आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ भुके लिहिलेला अन्नात देण्याचा भाव माझ्या मनी जागो म्हणजेच काय तर तिने अन्नपूर्णेची सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावे अशी अपेक्षा त्या मागे भावना आहे अन्नपूर्ण देवी बद्दल आख्यायिका अन्नपूर्ण देवी संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते अन्नाचे महत्व शंभू शंकराला मान्य नव्हते दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली पार्वती म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णाच ती निघून गेल्यावर जगात सर्वत्र हाहाकार माजला अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले शेवटी पार्वतीला दया आली आणि ती अन्नपूर्णेच्या रूपात काशीला अवतरली तिने अन्नदान सुरू केले भगवान श्री शंकरालाही मधली सगळी परिस्थिती अनुभवायला आल्यामुळे अन्नाचे महत्व समजले आणि ते स्वतः पार्वतीकडे भिक्षा मागायला आले अन्नपूर्णेचे पहिले मंदिर त्यामुळेच काशीला आहे अन्नपूर्ण रूप अन्नपूर्ण रूपाच्या उत्पत्तीबद्दल आणखी एक कथा सांगितली जाते भगवान शिव भिक्षेला गेलेले असताना एके दिवशी त्यांनी त्यांना भिक्षा मिळाली नाही अर्थात तसे घडावे हे नारद मुनींनी योजना होती नंतर पार्वतीने स्वादिष्ट अन्न वाढून शंकरांना तृप्त केले त्यामुळे प्रसन्न झालेल्या शिवांनी पार्वतीला तो अन्नपूर्ण असा आशीर्वाद दिला अन्नाला अनन्य साधारण महत्व आदिशंकराचार्य अन्नपूर्ण अन्नपूर्णेश्वरी म्हणजे कृपेचा आधार देणार्या हे माते अन्नपूर्णा तू मला भिक्षा घाल अशा शब्दांनी या स्त्रोतात प्रत्येक विचाराचा किंवा श्लोकाचा अंतिम भाग आढळतो ही भिक्षा अन्नाची आहे तसेच वै ज्ञान वैज्ञान ज्ञान वैरण्याच्या सिद्धीसाठीही काही कारण सुयोग्य अन्न शरीराला मिळाल्यानंतर पुढील उत्तम आणि बौद्धिक पद्धतीत पार पडते जीवनात अन्नाला आहे अन्या समस्त प्राणी मात्र अन्नाशिवाय जगू शकत नाहीत अन्न शरीराला शक्ती पुरवते आणि जीवनाचेही नव नवी उमेद सतत देत राहते अन्न खाल्ले की शरीराला एक प्रकारे समाधान मिळते म्हणूनच अन्नदानाला अनन्य साधारण महत्त्व दिले गेले आहे सद्वा श्रेष्ठ दान म्हणून अन्नदानाकडे पाहिले जाते तुम्हाला आठवत असेल कर्ण हा दानशूर होता पण त्याने अन्नदान केले नाही म्हणून मृत्यूनंतर त्याला पुन्हा त्याला भूलोकी येऊन अन्नदान करावे लागले असे सांगितले जाते घरच्या अन्नपूर्णेला समाधानी ठेवा जी महिला अन्न बनवते तिची मनस्थिती समाधानी असली पाहिजे तिचे ते अन्न समाधानाने बनवलेले असले पाहिजे तुम्ही पाहिलं असेल अन्न पदार्थ एक असतो पण लोकांनी बनवला तर त्याची चव वेगवेगळी असते याचे कारण हेच की अन्न बनवणाऱ्याच्या वासना आणि मनस्थिती त्या अन्न अन्नात उतरत असते म्हणून घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधानात ठेवा असं म्हणतात तुम्ही जर मनापासून अन्नपूर्णेची उपासना केली तर तुमच्या हातून तयार होणाऱ्या पाककृती उत्तमच असतील उत्तम अन्न हे शरीराला समाधान प्राप्त करून देते होऊन आनंदी वृत्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे आणि ते वातावरण सर्व लोकांनी निर्माण करून द्यावे त्या अन्नात प्रेम असते म्हणूनच आईच्या हातचे अन्न आपल्याला सगळ्यात गोड वाटते केलेला स्वयंपाक हा आपण प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो ही भावना करून जर केला तर तो अतिशय उत्तम होतो म्हणूनच नैवेद्य अन्नही अतिशय चविष्ट असते जेवणावर राग काढू नये आपल्याकडे सांगतात जेवणावर कधी राग काढू नये तो अन्नपूर्णेचा अपमान असतो ज्या घरात अन्नाची नासाडी होते तेथे अन्नपूर्ण नाराज होते म्हणून अन्नाची नासाडी करू नका उतू नका मातू नका अन्नाची नासाडी करू नका असे केले तर अन्नपूर्णेची कृपा सदैव आपल्यावर राहील दुसरीकडे अन्नपूर्ण पूजेच्या दिवशी अन्न वाया घालवणे चांगले नाही असे मानले जाते आणि भक्तांना उपासमारेचा त्रास होऊ शकतो ज्या दिवसाला अन्नपूर्ण असेही म्हणतात कारण अन्न म्हणजे अन्न पूर्ण म्हणजे पूर्णता तर मित्रांनो ही माहिती हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो बोला श्री स्वामी समर्थ